अन भेटली नकळत ती मला भाग चार. रेस्टॉरंटमध्ये सचिन नैना बसली असता सचिन नैनाला विचारतो की असं कसं, तू तर तिथे नव्हतीस, मग तुला कसं समजलं की माझ्या आईपप्पांना कोणीतरी फोन केलेला? ती म्हणते, अरे ज्या दिवशी तू प्रपोज केलंस त्याच्या दुसऱ्या दिवशी मला एक अज्ञात फोन आला. मी विचारले असता मला समजलं की तो फोन तुझ्या पप्पांचा होता. त्यांना माझ्याशी बोलायचं होतं म्हणून त्यांनी मला हॉटेलमध्ये बोलावलं. मी गेले असता त्यांनी माझ्यासमोर एक बॅग ठेवली व सांगितलं की सचिनला सोड, त्याच्याशी असलेले संबंध तोड आणि इथून लांब निघून जा. हे पैसे तुझ्या अख्ख्या परिवाराला पोचतील, ते घे न पुन्हा येऊ नकोस. तुझ्याशी असलेलं नातं संपवण्यासाठी त्यांनी मला पैसे देण्याचं ठरवलं, पण मला तू खूप आवडत असल्याकारणाने मी त्यांची ऑफर फेटाळली आणि तिथून निघून तशीच कामावर आले. मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. आधी नकार होता कारण मला तुझी काळजी होती, पण आता तू माझ्यासोबत आहेस तर मी घाबरणार नाही आणि तुला सर्व सांगून मला बरं वाटत आहे. सचिन पाहतच बसतो की आपले पप्पा स्वतःच्या स्वार्थासाठी असेही वागू शकतात. त्याला विश्वास पण बसत नाही, पण शेवटी अरबपती, एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक असं करूही शकतात. नैना सचिनला म्हणते, काय झालं, तू कसला विचार करतोयस? सचिन बोलतो, अगं काही नाही, मी विचार करतोय हे सर्व कोण ना का करतंय आणि माझ्या पप्पांना मी ओळखतो, ते पैसेवाले आहेत, ते असंच वागू शकतात. पण तू नको मनाला लावून घेऊस आणि thank you मला सर्व सांगितल्याबद्दल, काहीही संकोच न करता. ती सचिनला म्हणते, अरे त्यात thank you काय, आणि माझ्यामुळे तुला त्रास झाला त्याबद्दल सॉरी. अगं नाही, असू दे. मग तुला मी आवडतो तर, आणि मग आता आपण डेटिंगचं कसं काय करायचं? दोघंही हसून, अरे काय, आपण सध्या हा विषय सॉल्व करूया, मग वेळ आहेच की. तोही ओके, चल मग मी जाते, पुन्हा घरी जरा कामं पण आहेत. तो, थांब मी सोडतो. तो तिला घरी सोडायला जातो. घरी गेल्यावर तिची आई तिला विचारते, अगं ती गाडी कोणाची, कोण आलेलं तुला सोडायला? अगं आई, ते सचिन आलेला, तो माझा चांगला मित्र आहे. आई, अगं मग त्याला घरी नाही आणायचं? नैना, अगं पुन्हा कधीतरी येईलच तो. चालेल बाबा, आता मी काय बोलणार, पण आला की नक्की आण, मलाही पाहू दे तुझा मित्र. ती हसून आत गेली. आई तिला बोलली, फ्रेश होऊन घे, मी जेवण वाढते. तिकडे सचिन सुमितला भेटून सर्व सांगतो. सुमित आणि सचिन विचारात असतात. सचिन अत्यंत हुशार असल्यामुळे तो सुमितला सांगतो की त्या माणसाचा शोध लाव ज्याने आई पप्पांना सर्व माहिती दिली. तो एकदा भेटला ना की सर्व कोडं उलगडेल की हे सर्व कोण न का करतंय. सुमित सचिनच्या सांगण्याप्रमाणे माणसाच्या शोधासाठी काही माणसं बोलवतो. त्यांना त्याची सर्व माहिती काढायला सांगतो. तेव्हा अचानक सचिनला पूजाचा फोन येतो. हे सर्व व्यवस्थित होतंय नि होतंय, आता पूजा ही भारतात परत आली. ती अमेरिकेतील शिक्षण पूर्ण करून परत येते. ती सचिनला भेटायला बोलावते, पण सचिन कंपनीमध्ये काम आहे म्हणून येऊ शकत नाही असं सांगतो.
ती त्याला दुसऱ्या दिवशी भेटायला कंपनीमध्ये जाते. ती सचिनला केबिनमध्ये जाऊन भेटते. त्याला आत्ता आपण कायमचे भारतात राहणार आहोत हे सांगते आणि ती तिच्या पप्पांच्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर हजर होणार आहे असं सांगते. पूजा ही इनामदारांची मुलगी जी एकुलती एक आहे. पूजाला सचिन लहानपणीपासून आवडतो, पण सचिनला मात्र ती आवडत नाही. त्याने फक्त तिला चांगली मैत्रीण मानलेली असते. पण घरातील मोठ्यांनी कंपनीच्या वाढीसाठी आणि प्रॉपर्टीसाठी तिचं नि सचिनचं लग्न ठरवलेलं असतं. पूजा सचिनला टेन्शनमध्ये बघून म्हणते की तुला आनंद नाही झाला? सचिन म्हणतो नाही, असं काही नाही, मला तर खूप आनंद झाला, तू तब्बल चार वर्षांनी परत आलीस. ती सचिनला म्हणते चल आपण कॉफी पिऊन येऊया. सचिन म्हणतो कामं खूप आहेत. ती तरी त्याचा हात पकडून त्याला ओढत नेत असते. तेवढ्यात नैना हे पाहते. नैनाला राग येतो आणि ती थोडी जेलस पण होते. ती सचिनला म्हणते सर तुमची मीटिंग आहे ना, आता तुम्ही कुठे चाललात? तर पूजा म्हणते मीटिंग वगैरे काही नाही, मी खूप दिवसांनी आले तर माझ्यासोबत तुला यावं लागेल. सचिन पण काही बोलू शकत नव्हता, कारण पूजाच्या वडिलांचे कंपनीमध्ये खूप मोठे शेअर असतात. तो सुमितला बोलावून सांगतो की मी जरा बाहेरून जाऊन आलो आणि ती दोघं निघून जातात. नैना मात्र मनातल्या मनात फुटफुटत असते. तिकडे सचिन आणि पूजा कॉफी पिताना अमेरिकेतल्या गप्पा मारतात, पण मनात नैना काय बोलत असेल, तिला राग आला असेल का, असे विचार सचिन करत असतो. कॉफी पिऊन आपण शॉपिंगला जाऊया का असं पूजा विचारते. सचिन म्हणतो की नाही अगं सॉरी, खरंच खूप कामं आहेत आणि मीटिंग पण आहे, सो जावंच लागेल. ती म्हणते ठीक आहे, पण पुढच्या वेळी नक्की. आणि सचिन कंपनीत पुन्हा येतो. नैना मात्र गाल फुगवून बसलेली असते. सचिन नैनाला केबिनमध्ये बोलावून समजावून सर्व सांगतो आणि तिची समजूत काढतो. ती पण समजून घेऊन तिथून ओके, पण तू पुन्हा असं नको करूस, तिच्यासोबत जास्त जाऊ नकोस असं सांगते. तेवढ्यात सुमित आत येतो आणि सचिनला तो माणूस भेटलेल्याची माहिती देतो. सचिन आणि सुमित तसेच त्या माणसाला भेटायला जातात. सुमितने जी माणसं पाठवली होती त्या व्यक्तीला शोधायला त्यांनी त्याचा शोध घेतला होता. त्या माणसाला भेटल्यावर तू असं का केलंस असं विचारलं असता त्या माणसाने सचिनला अशी माहिती दिली की तो एकदम चाट पडला. तर त्या माणसाने सचिनला नेमकं अशी काय माहिती दिली की ज्याने सचिन ऐकतच बसला. पूजा भारतात येण्यामागे काय कारण तर नसेल ना? बघू पुढच्या भागात. तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.